नमस्कार सर.
नमस्कार.
सर, मुला मुलींच्या घरचे नातेवाईक जे असतात, विवाह जुळवताना कुठल्या रीतीचा गैरफायदा ते घेतात किंवा ते गैरफायदा घेतात का?
गैरफायदा असं नाही म्हणतायत, पण डिमांड घेऊन येतात.
हा.
प्रत्येक जणाची डिमांड ही ठरलेली आहे, मुलीकडची डिमांड ठरलेली आहे, मुलाकडची डिमांड ठरलेली आहे आणि तो त्या डिमांड असल्यामुळे त्यांची लग्न ठरवताना त्यांच्या अडचणी त्यांनीच निर्माण केलेले आहेत.
हम्म. हम्म.
मुलाकडच्या लोकांनी त्यांच्या डिमांड भरमसाठ घेऊन येतात, मुलीकडचे लोक त्यांच्या डिमांड्स भरमसाठ घेऊन येतात. त्याच्यामुळे त्यांची लग्न मुला मुलींची ठरवण्यात त्यांची अडचण त्यांनी निर्माण केलेली आहे, त्यांना अडचण त्यांनीच निर्माण केलेली आहे. डिमांड्स कमी केल्या तर लग्न ठरण्यासाठी मदत होईल, पण डिमांड्स कमी करत नाही. कारण मुलाला पाहिजे फक्त सुंदर मुलगी, ती त्यांचं ऐकणारी. मी मागे एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, कठपुतली बाहुली, म्हणजे ती दुरी हलवणार सासू, तशी ती मुलगी नाचली पाहिजे असं मुलाकडच्या आईचं साधारण म्हणणं असतं. आणि मुली मुलीकडचं तसंच असतं की ती जावई हा कठपुतला बाहुला पाहिजे असं मागे मी म्हणलं होतं. हे डिमांड असल्यामुळे या लोकांची लग्न ठरताना खूप साऱ्या अडचणी निर्माण झाल्या. वारंवार हाच विषय येतो की अपेक्षा म्हणतात, मी अपेक्षा जी आहे ती डिमांड म्हणतो. डिमांड म्हणजे काय की बा पंधरा किलोमीटर सुद्धा लांब मुलगा राहत असेल, पंधरा वीस किलोमीटर लांब, तर तोही नको असतो त्यांना. त्यांना किलो दोन किलोमीटरमधले मुलगा हवा असतो, पण त्या एरियात ते राहतात. मग त्या एरियात त्यांना काय मुलं तिथं कमी आहेत का, त्यांच्या ओळखी पाळखी कमी आहेत का? बरंच मोठी ओळखी असतात, तरी सुद्धा त्यांच्यापर्यंत तिथे कोणी पोहोचत नाहीये आणि ते विवाह संस्थेकडनं चुकीची मागणी करतात. दोन किलोमीटरमध्ये जर तुमचं लग्न तुम्हाला ठरवायचं असेल मुलीचं, दोन किलोमीटर मग तुमच्या ओळखी तेवढ्या आहेत आणि तुमच्या ओळखीतनं तुम्ही शोध घेतला तर ते मिळू शकतं. पण तुम्ही शोध घेणं किंवा न मिळणं हे तुमचं अपयश आहे. तुमचं अपयश हे विवाह संस्थेच्या माथी मारता आणि विवाह संस्थेकडे मागणी करतात. आज पंधरा किलोमीटर म्हणजे त्यांना खूप सारं. मी एका कुटुंबाला असं सांगितलं की पंधरा वीस किलोमीटर लांब, एवढा लांब नको म्हणजे आम्हाला दोन किलोमीटर मधले स्थायिक पाहिजे आणि त्याला जमीन, त्याचं कर्तृत्व व्यवस्थित, पगार व्यवस्थित किंवा बिझनेस व्यवस्थित पाहिजे, लाखभर रुपये तरी कमवतं पाहिजे. ही डिमांड आईवडिलांची आहे, मुलाच्या आईवडिलांची, मुलीच्या आईवडिलांची डिमांड आहे. ही डिमांड मुलीपर्यंत पोहोचत नाहीये, मुलीला सहज दाखवलं जात नाही. आई वडीलच मुलीला न दाखवण्याच्या आधी नकार देतात. त्यामुळे ह्या डिमांडमुळं तुमची लग्न करणं तितकंसं सोपं विवाह संस्थेला नसतं, चॅलेंज असतं विवाह संस्थेसमोर. कारण जर दोन किलोमीटरमध्ये तुम्ही शोधत नाही, शोधू शकत नाहीये तर विवाह संस्था काय करणार आहे? विवाह संस्था प्रत्येक माणसाला सामावून घेण्याची क्षमता असते. विवाह संस्था प्रत्येकाचं काम करण्याची तयारी असते. तुम्ही तुमच्या डिमांड्स कमी करा, तुमची लग्न ठरतील.
डिमांड तुम्ही म्हणता कमी केल्यानंतर लग्न लवकर ठरतील असं एक तुम्ही आता बोललेत. एकंदरीत डिमांड वाढल्यामुळे लग्न उशिरा होतात किंवा लग्नाला लग्न होण्यास विलंब होतो असं आपलं मत आहे का?
हो, तसंच आहे. डिमांड वाढल्यामुळेच लग्न ठरत नाही आणि विलंब होतो. पाच पाच वर्ष झाले मुलींचे डाटा माझ्याकडे, अजूनही त्या डिमांडचा, त्या अपेक्षांचा मुलगा मिळत नाहीये. अजूनही त्या डिमांडची, त्या अपेक्षेची मुलगी मिळत नाहीये. पाच पाच वर्ष मुलींच्या आणि मुलांचे बायोडाटे माझ्याकडे Vivah Sanstha नोंद आहे. पैसे भरून गेले, सहा महिन्यांनी कधीतरी कॉल करतात, सर काय झालं, आम्ही पैसे भरले. मी असं त्यांना नेहमी सांगतो की दर चार दिवसांनी मला कॉल करा. तुम्हाला जर गरज असेल, लग्न आपल्या मुला मुलीचं करायचं असेल तर दर चार दिवसांनी कॉल करा. माझा कधीही फोन बंद नसतो, मी नेहमी फोन घेतो. पण आपण तसं करत नाहीये. पण सहा महिन्यांनी कधीतरी झोपेत झोपेतनं जागा होता आणि जागे झाल्यानंतर फोन करता, काय सर आम्ही पैसे भरलेत, काय तुमचं काहीच नाही अजून. मला तुमच्यासारख्या सर्व मुलामुलींचं काम करायचं, ज्याचा फोन येतो, ज्याचा अपडेट असतो, ज्या गरजवंत कस्टमर आहे त्याच्यासाठी मी पळत असतो. तुम्ही गरजवंत नाही असं मी समजतो, तुम्ही सुद्धा गरजवंत व्हा आणि मला चार दिवसांनी कॉल करा. मी तुमच्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करतो, प्रामाणिक सपोर्ट करतो. तुमच्या डिमांड कमी झाले की लग्न तुमचं ठरणं सोपं जाईल. तुमच्या डिमांड कमी नाही झाल्या तर तुमचं लग्न ठरणं तितकं सोपं Vivah संस्थेला नाही, माझ्यासारख्या नाही, कुठल्याच Vivah संस्थेला नाही आहे.
आजही त्यांची लग्न झालेली नाही, मग ते मुलगा आहे का मुलगी आहे?
दोन्ही प्रकारचे आहेत.
मग मुलगा जर असेल किंवा मुलगी असेल त्यांनी त्यांची डिमांड कमी केली का नाही? त्यांचा तो पॉइंट लक्षात आला का नाही?
नाही केली. आता हा त्यांना मी सांगितलं डिमांड काय कमी केलं. मुलाकडचा जर विचार केला तो डिमांड काय कमी करतो, तो म्हणतो ठीक आहे मला पाच वर्षाचं अंतर पाहिजे ना, तर ठीक आहे सर आपण थोडासा बदल केला आपण याच्यात, मला दोन वर्षांनी लहान असेल तरी मुलगी चालेल.
हा
म्हणजे डिमांड काय कमी करतात हे जर विचार केला तर खूप कठीण आहे.
हम्म.
सर पाच वर्षाचं अंतर राहू दे, आता मला दोन वर्षांनी किंवा वर्षांनी लहान असेल तरी मुलगी चालेल, पण माझ्यापेक्षा लेवलची नको, माझ्यापेक्षा मोठी नको. म्हणजे त्याची ती सुरुवात होते. मुलीकडचे काय म्हणतात की ठीक आहे थोडीशी डिमांड करतो, पण तो कमीत कमी व्यवस्थित कमवणार तरी असावा, कमीत कमी लाखभर रुपये कमाव तरी असावं, स्वतःचं घर तरी असावं. आणि स्वतःचं घर मुलाचं असतंच, कमवणारा असतोच तो. साठ सत्तर हजार म्हणजे फार कमी नाही आहेत. तुमच्या प्रपंचाची जी गरज आहे ती भागली जाते. तुमच्या गरजा वाढल्यामुळे तुम्हाला लाखो रुपये जरी मिळाले तरी तुमचं भागणार नाहीये आणि तुमच्या अपेक्षा संपणार नाही किंवा तुमची डिमांड डिमांड संपणार नाहीये.
बरोबर. परिस्थितीचा परिणाम त्यांना होतो का त्यांच्या ह्या डिमांडवर?
होतो ना, त्यांचं तारुण्य हळूहळू कमी होतं.
हा
सौंदर्य आणि तारुण्य ह्या दोन गोष्टी वेगळ्या वेगळ्या आहेत.
हा
सौंदर्य हे चिरकालीन नसतं, कायमस्वरूपी तसंच नाही.
हम्म.
म्हणजे पहिल्या वर्षाला जो मुलगा दिसतो तो दुसऱ्या वर्षाला दिसेल असं नाही, तो बदल जातो, त्याच्यापेक्षा सुंदर दिसतो. पंचवीसव्या वर्षातला मुलगा आणि सव्वीसव्या वर्षातला मुलगा ह्याच्यातला थोडा थोडा फरक असतो, चेंजेस असतात. तर त्याच्यापेक्षा पहिल्यापेक्षा सुंदर दिसतो किंवा पहिल्यापेक्षा कमी सुंदर दिसतो. मुलीचं पण तसंच असतं की जशी पंचवीसव्या वर्षाला असते तसं तिसाव्या वर्षाला नसते. तिचे शारीरिक बदल हे होतात. ही तिची शारीरिक बदल हे काय म्हणतात ते नियमानुसार होतं, भगवंतांच्या नियमानुसार ते बदल घडले जातात.
म्हणजे नैसर्गिक नियमानुसार त्यांच्यात
नैसर्गिक नैसर्गिक नियम आहे, शरीराचे बदल होणारे असतात.
हा.
शरीर तसंच राहत नाही आणि माणूस डिमांड ह्या तशाच करत असतो आणि तशा डिमांड करू नये, कारण शरीरयष्टी बदलती, तारुण्य बदलतं. जे आजची ताकद आहे उद्याची कमी होते, जी उद्याची ताकद आहे परवा कमी होते. ही डिमांड केल्यामुळं तुमचं तारुण्य संपत चाललंय आणि तुमचं सौंदर्य संपत चाललंय. त्यामुळे तुमची लग्न होताना तुमच्या अडचणी तुम्ही वाढवल्या. Vivah Sanstha तुम्हाला खूप सारी मदत करते, पण त्या मदतीचा तुम्ही गैरअर्थ घेता, गैरफायदा घेता. निस्ते बायोडाटा आणि निस्ते मुला मुलीचे बायोडाटे मागत असता, पण तुम्हाला थांबवण्यासाठी इच्छा नसते किंवा लग्न ठरवण्याची तुमची इच्छा नसते. तुमच्या डिमांड्स बदला तुमची लग्न ठरते.
आत्ताच राजेंद्र केरे सरांनी सांगितले की पाच पाच वर्ष झाले बायोडाटे माझ्याकडे आहे, आजही त्यांच्या डिमांडमध्ये थोडासा ते बदल करतात, किंचित असा बदल, आणि त्याचा असा परिणाम होतो का ते पण लग्न जुळवताना अडचणीला सामोरे जावं लागतं, असं त्यांना यातून सांगायचं आहे. तर धन्यवाद सर.
धन्यवाद.